उपविभागीय पोलीस अधिकारी एस एस महेर साहेब यांच्या उपस्थितीत जव्हार पोलीस निरीक्षक विजय मुतडक यांच्या मार्गदर्शनाखाली पालघर पोलीस दलाच्या वतीने सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार पंचवीस यासाठी कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जव्हार येथे महत्त्वाची बैठक संपन्न झाली. या बैठकीत व्यासपीठावर उपविभागीय पोलीस अधिकारी एस एस महेर साहेब, जव्हार पोलीस निरीक्षक विजय मुतडक, नायब तहसीलदार उपस्थित होते. जव्हार तालुक्यातील महावितरण विभाग, जव्हार नगर परिषद, परिवहन मंडळ, बांधकाम विभाग या सर्व विभागाचे अधिकारी व कर्मचारी तसेच सरपंच, पोलीस पाटील, गणपती मंडळाचे अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार अशा प्रकारे अनेक मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सार्वजनिक गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जव्हार तालुक्यात शांततेत सार्वजनिक गणेशोत्सव पार पडावा यासाठी कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आवश्यक त्या सूचना एस एस महेर पोलीस अधिकारी यांनी केल्या. तसेच उत्सव साजरा करताना कायद्याचे पालन करून एकोपा राहावा असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले. या प्रसंगी उत्कृष्ट समीक्षा परीक्षण अहिर साहेब यांच्याकडून करण्यात आले.
ते देखावे हे असे आक्षेपार्ह नसले पाहिजे, जे की दोन समाजामध्ये तेढ निर्माण करतील. तर याच्याशी संबंधित राठोड, तुम्ही सगळ्यांचे फोटो वगैरे कलेक्ट करायचे सगळ्या मंडळांचे आणि मला पाठवायचे. अगोदरच त्यांचे देखाव्यांचे काय कशाविषयी आहे, शक्यतो देशभावनेशी, महिलांच्या सन्मानाविषयी असे काही देखावे जे की आपल्या जे समाजामध्ये एक स्फूर्ती निर्माण करणारे असेल असे प्रकारचे ठेवायचे. आणखी जे काही स्पीकर लावले त्याच्यावरती गाणे वगैरे वाजवताना नेहमी आवाजाची मर्यादा तर ठेवलेली आहे, पण गाणे कोणते वाजवायचे याच्याविषयी पण सगळ्यांनी आपल्याला माहीत आहे, ते एकदम व्यवस्थित भान ठेवून वाजवायचे, कारण ते गाण्याचा आवाज हा खूप लांबपर्यंत जात असतो आणि काही काही गाणे असे आहेत ज्यामुळे की दोन समाजामध्ये वगैरे तेढ निर्माण होईल. असे गाणे जर कोणी वाजवले तर त्या मंडळाच्या अध्यक्षावर आणि त्याच्या सदस्यावर वगैरे कारवाई होईल. याची सर्वांनी नोंद घ्यायची. प्रत्येकाने दहा दिवस एकदम आपण हा गणेशोत्सव आनंदाने, शांततेत आणि आपला शांततेवरती आणि आपल्या आनंदावरती कोणीही विरंजन घालणार नाही अशा आपल्या कार्यकर्त्यांना सगळ्यांच्या अध्यक्षांनी तंबी द्यायची का त्यांना समजून सांगायचं का आपण हा गणेशोत्सव कशासाठी साजरा करतोय. आणखी माननीय एस पी सरांनी आपल्या संपूर्ण जिल्ह्यामधून तीन गणेश मंडळ असे निवडायचे ज्यासाठी त्यांना एक पारितोषिक देणार आहेत त्यांच्या दहा दिवसाच्या त्यांच्या.
ब्रिटिशकालीन तो गणेशोत्सव जे सुरू झाला आहे ते आज काय सुरू आहे. तर त्याच्यामध्ये समाज प्रबोधन आणि सर्वसामान्य जनतेचं भलं करण्याचा एक छान उद्देश आहे. तो उद्देश पार पडला पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये आणि त्यासाठी हे सगळे आयोजन, नियोजन, संयोजन असतं. तर आपल्याकडून हा जो मेसेज आपण जे इथे घेऊन जातो, आपण काही चर्चा करतो, त्या चर्चेचा अंत तेव्हाच होईल की जेव्हा आपण आपल्या शेवटच्या सदस्याला या सगळ्या अटी शर्तींची, नियमांची आणि परिणामांची जाणीव करून देऊ, तेव्हाच आपला गणेशोत्सव सुरक्षित आणि जनतेचा उपयोगाचा राहील. त्यासाठी आपण वेळोवेळी परत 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 एकदा एकत्र येतोय. तर अशा काही नेहमीच्या सूचना आहेत, त्या सूचना आपल्यापर्यंत ऑलरेडी आहेत. आमची एकच तुम्हाला विनंती आहे की ह्या ज्या सूचना आहेत, ज्या आता मला सांगायची गरज नाही, इतक्या सगळ्यांच्या पाठ आहेत, परंतु त्या सूचना आपण मंडळाचे पदाधिकारी आहात, पदसिद्ध अध्यक्ष आहात, सेक्रेटरी आहात, खजिनदार आहात, तर ह्या सूचना आपल्या प्रत्येक सदस्यापर्यंत जातील याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. आणि त्या सूचनांचं पालन होतंय की नाही, त्या सूचनांनुसार आपल्या मंडळाचं वागणूक आहे का, आपल्या आजूबाजूला जी लोक आहेत त्यांच्याकडून त्या बाबतीत काही उल्लंघन होतंय का, याचं बारकाईने लक्ष ठेवणं आणि आपण त्याचे जुने जाणते आणि म्हणता ना एक पदसिद्ध, भले तुमचं कुठे रेकॉर्ड नसेल की बाबा कुठे तुमचं असं जसं झेडपीचा अध्यक्ष असतो तसं नसेल, तरी पण तुमच्या मंडळाचे तुम्ही अध्यक्ष आहात तर खूप सर्वस्व जबाबदारी तुमच्यावर येते. आणि मग त्याचे काही गोष्टी आपण यापूर्वी पण बघितलेल्या आहेत, काही काही गोष्टींना सरकारी खात्यामध्ये नंतर येणं जाणं चक्रा होतात, काहीतरी एखादा विषय कोर्टामध्ये जातो तो दहा वर्ष चालतो, अक्षरशः त्या कार्यकर्त्याच्या मुलाचं लग्न होतं तरी पण तो कोर्टातलं प्रकरण चालूच असतं. त्याचं कारण त्यावेळी आपण न घेतलेली दखल आणि त्यावेळी केलेलं दुर्लक्ष, हे सगळं टाळण्यासाठी आपल्याला खरोखरच संयोजित आणि नियोजित कार्यक्रम करायचा असेल तर असं आपलं एकत्र येणं, एकमेकांचे इंटरॅक्शन असणं आणि एकमेकांना ताबडतोब तिथे काही गोष्टी चुकत असतील तर सावरणं, याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. इथं
आदरणीय एस एस मेहर साहेबांच्या रूपानं या जव्हार उपविभागाला लाभलं. अत्यंत शांतपणे प्रत्येकाचे प्रश्न ऐकून घेत त्यावर कसा आपल्याला उपाययोजना करता येईल यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्नशील असणारा अधिकारी, जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. आणि सर, हे जे संपूर्ण अधिकारी उपस्थित आहेत, खरंच पोलीस प्रशासनाने खूप छान नियोजन केलेलं आहे. आणि त्यांनी पण ते एका पत्रकाराने सुद्धा नमूद केलं की सर, आम्हाला तुमच्यावर पूर्ण विश्वास. ही खूप मोठी जमेची बाजू. दुसरं, तितक्याच खांद्याला खांदा लावून काम करणारे कर्तव्यदक्ष अधिकारी, पोलीस ठाणे जवान आदरणीय मुर्तडक साहेब, अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी प्रश्न ऐकून घेतले. आपल्या सगळ्यांना हा उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन आपल्या सोबत आहे. त्यांच्याच खांद्याला खांदा लावून या ठिकाणी महसूल विभाग सुद्धा उपस्थित राहिला, त्यांनी सुद्धा बऱ्याचशा गोष्टी ऐकून घेतलेल्या आहेत. हे दोघंही मिळून हातात हात घालून आपला हा उत्सव आणखी.
खड्ड्याच्या बाबतीतचा विषय आहे, त्या बाबतीत कार्यवाही चालू आहे, परंतु पाऊस जास्त असल्यामुळे त्याला खूपच प्रॉब्लेम येतो, तरी पण आपण प्रयत्न करू.
ते इक्विपमेंट त्याला बंद बंदी ऑलरेडी सांगितलेली आहे आपण, त्यामुळे तो प्रश्न आपला आता यावर्षी येणार नाही. कोणी लावले असेल तर त्यावेळी आपण ते तिथे ऍक्शन घेणार आहोत.
दुसरं साहेब असं आहे की.
तालुक्याच्या बाहेरची लोक पण आली होती, त्यावेळी आम्ही सायलेन्सर काढून टाकलेली गाडी. अक्षरशः म्हणजे आपल्याला पण प्रश्न पडतो की नवीन गाडीचा तो सायलेन्सर घरी काढून ठेवतो आणि इकडे येतो.